I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दम दिल्याच्या प्रकरणी रोहिणी खडसे यांनी टीका केली. त्यांनी म्हटले की, लाडक्या बहिणीचा सन्मान ही केवळ घोषणापुरतीच मर्यादित राहिली का, हे पाहणं गरजेचं आहे.
सन्मान करण्याचं दाखवलं जात आहे, लाडकी बहीण योजना आणली जाते. दुसऱ्याकडे एका I P S महिला अधिकाऱ्याला दबाव आणला जातोय उपमुख्यमंत्र्यांचा, कसं पाहतो?
लाडक्या बहिणींचा पण खरा सन्मान होतोय का हे पण बघणं गरजेचं आहे. कारण एकीकडे आपण म्हणतोय त्यांना सन्मान दिला जातोय आणि त्यांच्याकडनंच नंतर ते पैसे वसूल करण्याच्या बातम्या आम्ही बघतोय किंवा त्यांनाच वेगवेगळ्या निकषामध्ये कसं अडकवून त्यांना ती संख्या, जी लाभाची संख्या आहे ती कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न एका बाजूला सरकार करताना दिसतंय. त्याच्यामुळे किती सन्मान केला जातोय हा खरा पहिला संशोधनाचा विषय आहे आणि मग नंतर आपण सन्मानाच्या बाबतीत बोलूयात.
जलसिंचन घोटाळ्याचं भूत जे आहे पुन्हा एकदा अजित अजितदादांच्या मानगुटीवर बसल्याचं पाहायला मिळतं, कारण जलसिंचन घोटाळ्याचं पाप हे देवेंद्र फडणवीस यांनी लपवलं असं पुनरुच्चार आता विजय पांडे साहेबांनी केलेला आहे.
मी नाही ऐकलं आणि मला माहिती नाही तो संपूर्ण विषय, त्याच्यामुळे त्याच्यावर मी नाही बोलू शकणार.